15 जानेवारीला मतदानासाठी पगारी सुट्टी, राज्य सरकारचा मोठा निर्णय. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र सरकारने 15 जानेवारी रोजी सार्वत्रिक महानगरपालिका निवडणुकांसाठी सर्व नोकरदारांना पगारी सुट्टी जाहीर केली आहे. ही सुट्टी कोणाला लागू होणार, काय नियम आहेत आणि मतदानासाठी काय सवलती मिळणार आहेत, हे सगळं आपण पाहणार आहोत. मुंबई, ठाणे यांसह राज्यातील 21 महानगरपालिकांमध्ये निवडणुका होणार आहेत. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी आणि लोकशाही सुदृढ करण्यासाठी राज्य सरकारने हा निर्णय घेतला आहे. उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाने ही अधिसूचना जारी केली असून सर्व क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मतदानासाठी वेळ मिळावा यासाठी ही सवलत दिली आहे. ही पगारी सुट्टी सरकारी, निमसरकारी तसेच खासगी क्षेत्रातील सर्व कर्मचाऱ्यांना लागू असेल. त्यामध्ये IT parks, malls, दुकाने आणि खासगी कंपन्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे जे कर्मचारी कामाच्या निमित्ताने निवडणूक क्षेत्राबाहेर आहेत, त्यांनाही मतदानासाठी ही सवलत मिळेल. जर पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल, तर किमान 2 ते 3 तासांची सवलत देणे बंधनकारक आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या संस्थांवर कडक कारवाई केली जाईल. मतदान हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे आणि त्यासाठी वेळ मिळणे आवश्यक आहे. हा निर्णय लोकशाही प्रक्रियेला चालना देणारा असून प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावावा हीच अपेक्षा आहे. तर मंडळी, 15 जानेवारीला तुमच्या शहरात निवडणूक असेल आणि तुम्ही नोकरदार असाल, तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मतदान करा, लोकशाही मजबूत करा आणि या सवलतीचा योग्य वापर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.